नमस्कार, मी कृषी मित्र SandeepRajale. आपण या ठिकाणी बघू शकता की आता उन्हाळी जो कांदा आहे त्याचं बी पेरण्याचं या ठिकाणी आम्ही सुरू करत आहोत, आज शुभारंभ करत आहोत. या ठिकाणी आपण नेहमीची पद्धत अशी आहे की आपण हाताने असं बी सोंगतो आणि नंतर त्याला दाताने वगैरे उडून नंतर पाणी देतो. परंतु आमचे मित्र आहेत जवखेडचे, काय नाव तुमचं? सचिन सचिन वाघ. हे चार गेले चार पाच वर्षापासून शेतकऱ्यांना अशा पद्धतीची सोय उपलब्ध करून दिली आहे. आणि बी आपण जसं ज्वारी बाजरी पेरतो त्याप्रमाणे कांद्याचं ती बी पेरतात आणि त्याची नर्सरी आपण तयार करतो. म्हणजे आपण रोपवाटिका या ठिकाणी कांद्याचे त- स- तयार कर- करत आहोत आणि त्यांना चार वर्षाचा अनुभव आहे. आणि आपण अ, आपल्या गावामध्ये कासार पिंपळगावमध्ये पहिल्यांदाच हा प्रयोग केलेला आहे की आपण डायरेक्ट बी न टाकता याच्यामध्ये आपले श्रम वाचतात, वेळ वाचतो आणि सारखं बी पडून चांगली नर्सरी तयार होतं असं यांचं म्हणणं आहे. बघूया आपण आता हा प्रयोग सुरू करत आहोत पेरण्याचा. बघू शकता की आता ट्रॅक्टर सुरू करत आहोत आपण आणि अगदी योग्य प्रमाणात, समप्रमाणात या ठिकाणी एकाच वेळी पेरणी आणि सारे पाडण्याचं दोन्ही काम या ठिकाणी होत आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की व्यवस्थित असं रोप या ठिकाणी सारखं पडत आहे आणि सारे पाडण्याचं आणि पेरणीचं दोन्ही काम या ठिकाणी होत आहे. आपण आता हे हा जो प्लॉट आहे हे नर्सरीचा आपण केलेला, याचे अपडेट तुम्हाला बियाची उगवण किती टक्के होते, अं, नर्सरी कशी तयार होते याचे अपडेट आपण तुम्हाला पुढील व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये देऊच. धन्यवाद.